नमस्कार, मी gauri ketkar. आपलं सगळ्यांचं आमच्या सेवन राऊंड इन्फोटेनमेंटमध्ये स्वागत. अक्षय तृतीयेबद्दल मी काहीतरी बोलणार आहे. अक्षय तृतीया हा सण साडेतीन मुहूर्तांपैकी एक अतिशय महत्त्वाचा समजला जातो. hindu धर्मात ह्या सणाला खूप महत्त्व आहे. ह्या दिवशी विष्णू भगवान आणि देवी लक्ष्मीची पूजा केली जाते. घरात सुखशांती, समृद्धी आणि संपत्ती यावी ह्यासाठी आपण देवीची, लक्ष्मीची पूजा करतो. अक्षय तृतीयेला ज्या गोष्टी खरेदी केल्या जातात त्यामुळे भरभराट होते असं म्हणतात. या दिवशी विशेषतः सोनं आणि चांदीची खरेदी करणं शुभ मानलं जातं. ज्योतिषशास्त्रानुसार ह्या दिवशी काही विशिष्ट वस्तू खरेदी केल्याने घरात सुख, शांती, समृद्धी येते असं मानलं जातं. पाहूया त्या कोणकोणत्या गोष्टी आहेत ते. सोनं, चांदीची खरेदी. अक्षय तृतीया म्हटलं की डोळ्यासमोर लगेचच सोन्या चांदीची दुकानं आपल्यासमोर येतात. तुमच्या घराजवळ जर एखादं ज्वेलरचं जर दुकान असेल तर तुम्ही बघा, लक्षात घ्या की तिथे ह्या दिवशी प्रचंड गर्दी असते. अगदी किराणा मालाच्या दुकानात जेवढी गर्दी असते ना, त्याच्यापेक्षा जास्ती गर्दी ह्या दिवशी ह्या दुकानांमध्ये ज्वेलर्सकडे असते. कारण सगळेच जण सोनं किंवा चांदी आपापल्या परिस्थितीला जे काही जमेल त्याप्रमाणे घेतातच, अगदी आवर्जून खरेदी करतात. कारण अक्षय तृतीयेला सोनं आणि चांदी खरेदी करणं अत्यंत शुभ मानलं जातं. ह्या धातूंचा समृद्धी आणि लक्ष्मीचे प्रतीक असल्याचं मानलं गेलेलं आहे. धनसंपत्तीची वाढ होते असं म्हणतात. तुम्ही गोल्डचे ई टी एफ्स पण विकत घेऊ शकता. अक्षय तृतीयेच्या दिवशी जर तुम्ही एखाद्या कार शोरूममध्ये जर बाहेर उभं राहिलात तर तुम्हाला त्या दिवशी तिथे चिकार गर्दी दिसेल. का? तर अक्षय तृतीयेला वाहन खरेदी करण्याचा योग अतिशय सुंदर आहे. आणि आपण नेहमीच जर नवीन वाहन खरेदी करणार असू तर आपण मुहूर्त बघतोच, कारण कुठचीही आपत्ती येऊ नये, कुठचंही काही वाईट होऊ नये यासाठी हे आपण करतो. तर अक्षय तृतीया हा साडेतीन शुभ मुहूर्तांपैकी एक असल्यामुळे ह्या दिवशी जर तुम्ही तुमच्या वाहनाची खरेदी केली तर निश्चितच कुठचंही संकट येणं शक्य नाही. पण त्या वाहनामुळे आपल्याकडे उलट लक्ष्मीचं आगमन होईल.
हे लक्षात ठेवा. त्याच्यामुळे तुम्ही जर ठरवलेलं असेल की वाहन घ्यायचं तर नक्कीच ह्या दिवशी घ्या. तुम्हाला फोर व्हीलर घ्यायची असेल किंवा टू व्हीलर घ्यायची असेल तर काहीही चालेल, पण आता ही अक्षय तृतीया ती जवळ येते, त्याच्यामुळे don't miss. ह्या दिवशी जरूर आपलं वाहन खरेदी करा. नंतर येतं ते घर खरेदी करणं. आता घर खरेदी करणं म्हणजे अक्षय तृतीयेला तुम्हाला माहिती आहे की लोक वास्तुशांती करतात, गृहप्रवेश करतात, तर कशासाठी? तर ते घर आपल्याला लाभावं ह्यासाठी तो मुहूर्त घर खरेदी करण्यासाठी अतिशय उत्कृष्ट मुहूर्त आहे. त्याच्यामुळे तुम्हाला जर नवीन घर तुम्ही खरेदी ऑलरेडी केलं असेल तर ह्या दिवशी गृहप्रवेश करा, आणि जर तुम्हाला घर खरेदी करायचं असेल तर ह्या दिवशी टोकन तरी नक्कीच द्या. अतिशय शुभ मुहूर्त आहे. बघा, ती वास्तू तुम्हाला अतिशय लाभेल, तुमच्या घरात सुख शांती समृद्धी कायमच नांदेल. कारण ह्या दिवशी जी गोष्ट करतो त्याच्यामुळे पॉझिटिव्ह एनर्जी येते आणि समृद्धी वाढते. तुम्हीही नक्कीच ह्या दिवशी घर घ्या किंवा टोकन द्या. बघा, मी सांगते तसा अनुभव तुम्हाला येतो की नाही. तांब्याची आणि पितळेची भांडी. आता अन्नपूर्णा देवीची आपण स्थापना करतो तर आपल्या घरातील सर्वांना अगदी पोटभर जेवण मिळावं, स्वादिष्ट चविष्ट जेवण मिळावं अशीच ना आपली इच्छा असते. तर ही अन्नपूर्णा देवी आपल्याकडे भरभराट धनधान्याने आपलं घर भरून राहतं तिच्या आशीर्वादाने. आणि म्हणूनच अक्षय तृतीयेला तांब्याची किंवा पितळ्याची भांडी घ्यावीत ज्याच्यात आपण अन्न बनवू शकतो, कारण त्यामुळे अन्नपूर्णेची आपल्यावर कृपा होते आणि आपल्याला धनधान्याची समृद्धी मिळते. पुढे आहे कवड्या. कवड्या ही लक्ष्मीचं एक प्रतीक आहे. त्या कवड्यांची पूजा करणं आणि त्या कवड्या लक्ष्मीला अर्पण करणं हे अतिशय अतिशय शुभ आहे. आणि ते अर्पण करून झाल्यानंतर दिवसभर ते तुम्ही तसं ठेवा आणि हा मुहूर्त संपायच्या आत त्या तुम्ही तुमच्या कपाटात, तुमच्या लॉकरमध्ये ह्या कवड्या लाल रंगाच्या कपड्यात किंवा एक लाल रंगाची पिशवी त्यात त्या ठेवा आणि तुमच्या लॉकरमध्ये किंवा तुमच्या पर्समध्ये ज्याच्यात तुम्ही प पैसे ठेवता घरात तिकडे तुम्ही ठेवा. बघा, तुम्हाला अतिशय चांगला अनुभव येईल, भरभराट येईल, सुखसमृद्धी येईल. अशी ही अक्षय तृतीयेची कहाणी आहे. बरं, आता पुढे मातीची भांडी. काय हो, फक्त शेतकऱ्यांनीच मातीची भांडी घ्यावी असं काय आहे का? तर नाही, सगळ्यांनीच मातीची भांडी घ्यावी सुख समृद्धी राहण्यासाठी. आणि ही माती म्हणजे धरती, धरतीला आपण आपली माता समजतो म्हणून तिची पूजा करायची. आणि आपण मातीची भांडी जर घेतली आणि शक्यतो आपलं तांदूळ किंवा डाळी ज्याची साठवण आपण करतो अशासाठी जर ही आपली भांडी घेतली गेली तर तुमच्याकडे ती कायम भरलेली राहते, धनधान्याने भरलेली राहते, समृद्धी कायम तुमच्या घरात नांदेल. तर अशासाठी तुम्ही ही मातीची भांडी तर घ्याच, पण त्याच्याबरोबर तुम्ही माठसुद्धा ह्या दिवशी घेऊ शकता, ज्याच्यात तुम्ही पाणी भरून गार पाणी पिण्यासाठी त्याचा उपयोग करू शकता. चला तर मग नक्कीच ह्या अक्षय तृतीयेला ह्या सगळ्या गोष्टी ज्या आम्ही आता तुम्हाला सांगितल्या त्यातलं काहीतरी तुम्ही करा आणि आपली भरभराट करून घ्या. जय भारत.